Pankaja Mundeंवर तुम्ही का बोलत नाही, मला एक सांगता आणि मीडियात एक बोलता, असं म्हणत सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania डॉक्टर गौरी गर्जे यांच्या कुटुंबियांवर संतापल्यात. तुम्ही बोलणार नसाल तर मी यापुढे बोलणार नाही, असं देखील Anjali Damania यांनी यावेळी म्हटलं आणि त्या पत्रकार परिषदेतनं निघून गेलेल्या आहेत.
दबाव असेल ना तर Pankaja Munde, पण तुम्ही माझ्याशी फोनवर बोलताना एक बोलता आणि मीडियासमोर
एनडी कोण आहे? जी वाला कोण आहे?
दबाव असेल ना तर Pankaja Munde, पण तुम्ही माझ्याशी फोनवर बोलताना एक बोलता आणि
एनडी कोण आहे? जी वाला कोण आहे?
पोस्टमॉर्टमचा प्रायमरी रिपोर्ट तुम्हाला दिलेला आहे काही वडिलांना आणि त्यामध्ये काही जखमांचा उल्लेख आहे का? गळ्याच्या भोवती जो दुपट्टा अडकला होता त्याच्या व्यतिरिक्त.
नाही नाही नाही, नुसता अननॅचरल डेथ आहे आणि कम्प्रेशन ऑफ the neck एवढंच आहे. आणि त्याच्यात वार्ड बॉयनीच आयडेंटिफाय असा नेम आहे की पहिलं अं, काही गोष्टी मी सांगू शकत नाही, पण आई वडील आल्याशिवाय पंचनामाच कसा केला? तिथं लटकलेली होती, सोडली कशी?
पण तुम्ही बोलणार नसाल ना तर मला तसं सांगा, परत मी पडणार नाही याच्यात.
हा पंचनामा केला कसं काय? कुणीतरी आमचे रिलेटिव्ह आहे का तिथं?
खरंच बोलायचं असेल तर बोला, हिंमत दाखवून खरं बोला,
आणि ते फोडून सोड आणि सोडून का आले, कसं गेले, का एवढं पुरावा असताना तुम्ही आत्महत्या का लावतात की तुम्हाला ते पोलिसाला सुद्धा मनाला पटा पटणार नाही किंवा.
नाही तर मी पडणार नाही याच्यात.